संपूर्ण राज्यात जिल्हा बँकेचे काम आदर्शवत सुरू आहे. विरोधक राजकारण म्हणून बँकेविषयी टीका आणि वल्गना करीत असतात. आम्ही येथे चुकीची कामे होऊ देत नाही, तसा प्रयत्न कुणी केला तर बाहेरचा रस्ता दाखवला जातो, असे प्रतिपादन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शिराळा विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, उपाध्यक्ष जयश्री पाटील, चिमण डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. जयंत पाटील म्हणाले की मध्यवर्ती बँकांचे कामकाज नियम आणि कायद्यातून चालवलं पाहिजे. या बँकांचा उपयोग रेटारेटी तसेच राजकारणावर प्रभाव पडण्यासाठी होता कामा नये. SANGLI जिल्हा बँकेने केलेली प्रगती आदर्शवत असून अभिमान वाटावी अशी आहे. जिल्हा बँक ही सामान्यांच्या विकासाचं साधन असल्याने ती चांगल्या रीतीनं चालवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. शिराळा येथील इमारत म्हणजे बँकेचे अस्तित्व किती प्रभावी आहे ही दाखवणारी आहे. आमदार मानसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक प्रगतीपथावर आहे. ठेवीमध्ये मोठ्या वाढीबरोबर बऱ्याच वर्षांनी या बँकेचा एन पी ए एकच्या आत आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
नव्या फर्निचरची व्यवस्था ही अतिशय चांगली झाली आणि आमच्या घराघरात देखील आता फर्निचर चांगलं असलं पाहिजे असा आग्रह धरायला लागलेले आहे. आज अनेक योजना बँकेनं काढल्या आहेत. मुलींच्या लग्नाच्या विषयी जशी योजना काढली तशा आधी अनेक योजना बँकेच्या आहेत आणि मला खात्री आहे की जिल्ह्यातली शेतकरी हे या बँकेचा अतिशय चांगला फायदा घेतील. आपली बँक उत्तम चालली आहे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल. मानसिंग भाऊ त्या बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. मानसिंग भाऊंनी सर्व संस्था म्हणजे एन पी एमध्ये गेलेल्या संस्था याचा देखील पाठपुरावा संचालक मंडळाने आणि मानसिंग भाऊंनी अतिशय चांगला केला. बँकेत काही लोकांनी घोटाळा केला, त्याच्यावरही मला वाटतं ॲक्शन घेतलेली आहे, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपल्या बँकेत आता चुकीच्या गोष्टी कधीच होत नाहीत. जर कोणी चुकीच्या गोष्टी केल्या तर त्याला बाहेरचा रस्ता दाखवतो, दाखवला दिला जातो, दाखवला जातो, हे देखील संचालक मंडळाने सिद्ध केलेलं आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे की जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वास पूर्ण संपादन आपल्या बँकेनं केलेलं आहे. आपल्या बँकेने आता पुढची घोडदौड करताना हे जे आकडे उत्तम झालेले आहेत ते अधिक उत्तम करण्याचं काम करावं असा विश्वास मी या निमित्तानं बाळगतो. जिल्हा मध्यवर्ती बँक हे जिल्ह्याच्या विकासाचं साधन आहे. अनेक जिल्हे असे आहेत की बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका बुडाल्या, लोकांचे पैसे बुडाले, शेतीचं कर्ज थांबलं आणि त्यानंतर सरकारवर अवलंबून राहिलं आणि सरकारने पैसे द्यायला चार चार वर्ष लावली. त्या दरम्यान शेतकरी पूर्ण बेचिराग झाला. त्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि त्याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. मला आनंद आहे की आमच्या सगळ्या संचालकांनी एकजुटीने योग्य अशाच कामांचा पुरस्कार केला आणि त्याचं फळ म्हणून एक चांगली आकडेवारी आपल्या सर्वांच्या समोर आणण्याचं काम आपण सगळ्यांनी केलंय. मी पुन्हा एकदा बँकेच्या अध्यक्षांचं आणि संचालक मंडळांचं अभिनंदन करतो. कार्यकारी संचालक वाघ साहेब आहेत, कमी बोलतात पण जे नियमानं आहे तेच करतात. त्यामुळं काही गोष्टींच्या बाबतीत काय करावं लागतं, कोणीतरी माझ्याकडे आल्यावर म्हटले की वाघ साहेबांना आणि मानसिंग भाऊंना सांगा. मानसिंग भाऊंच्या आधी मी वाघ साहेबांना फोन करतो, कारण ते लगेच नियम सांगतात की हे असं होणार आहे, तसं होणार आहे. त्यामुळे ते सांगितल्यावर परत भाऊंना मी फोन करत नाही. त्यामुळं बँक ही नियमाने आणि कायद्यानेच चालायला लागते. बँकेत रेटारेटी करणं, राजकारणासाठी आपला प्रभाव पडणं हे चुकीचं काम आहे. आपण आपला N P A, net N P A एक टक्क्याच्या खाली म्हणजे शून्य पूर्णांक अठ्ठ्याहत्तर पर्यंत आणलेला आहे. सेवन्टी बहात्तर सात पूर्णांक एक्क्याऐंशी एकतीस मार्च बावीसच्या आधीच्या वर्षाचा होता, तो खाली आला चार पूर्णांक एकाहत्तर वर आणि आता यावर्षी शून्य पूर्णांक अठ्ठ्याहत्तर. मला खात्री आहे की पुढच्या वर्षी हा जवळपास शून्य होण्याची व्यवस्था होईल. आणि त्यामुळं बँकेच्या बाबतीत कोणी कितीही वल्गना केल्या तरी एक सक्षम आणि देश राज्यामध्ये पाचव्या क्रमांकाला आलेली बँक, परवा पुण्याला सहकार मंत्र्यांनी जो आढावा घेतला त्यात ठेवीच्या बाबतीत, बाकीच्या परफॉर्मन्स बाबतीत बँक आता पाचव्या क्रमांकावर आली आहे. पूर्वीचा क्रमांक किती होता हे माहीत नाही मला, आता आपला पाचवा क्रमांक आलेला आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की पुढच्या दोन वर्षात आपण पाचव्यावरून तिसऱ्या क्रमांकावर तरी जाऊ शकू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.